नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने नवीन निवडी कुपवाड शहर अध्यक्षपदी माननीय सुनीता जगधने, कुपवाड कार्याध्यक्षपदी माननीय श्यामल ढोबळे, जिल्हा उपाध्यक्षपदी माननीय मीना पवार यांची निवड करण्यात आली. प्रदेश सचिव माननीय दिग्विजय सूर्यवंशी, माननीय पद्माकर जगदाळे सर, जिल्हा अध्यक्ष माननीय राधिका हरगे महिला जिल्हाध्यक्षा यांच्या उपस्थितीत निवडीचे पत्र देण्यात आले. यावेळी उपस्थित माननीय आयेशा शेख जिल्हा कार्याध्यक्ष, माननीय उषाताई गायकवाड अध्यक्ष महिला सांगली शहर, माननीय जयश्री कांबळे तसेच तसेच संगीता पोपटगोळ, चंदा माने, अर्चना सरवदे, कस्तुरी वडर उपस्थित होते.
आज आमचे नेते उपमुख्यमंत्री साहेब अजितदादा पवार तसेच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब, महिला प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या मार्गदर्शनाने आम्ही आज सांगली जिल्ह्यामध्ये कुपवाड शहराध्यक्ष म्हणून सुनीता जगधने मॅडम, तसेच कार्याध्यक्ष म्हणून ढोबळे मॅडम आणि जिल्हा उपाध्यक्षपदी मीना पवार मॅडम यांची आज आम्ही निवड केलेली आहे. तर त्यांचं महिलांचं संघटन चांगलं आहे या भागामध्ये. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आमचे प्रदेशचे सरचिटणीस दिग्विजय सूर्यवंशी साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष पद्माकर साहेब, तसेच कार्याध्यक्ष आयेशा शेख भाभी, सांगली शहराध्यक्ष उषाताई गायकवाड या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आम्ही त्यांना निवडीचं पत्र दिलेलं आहे. तर त्यांना आम्ही भावी वाटचालीस शुभेच्छा देतो आणि आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये माननीय रुपालीताई चाकणकर यांचे हात बळकट करण्यासाठी महिलांचे संघटन चांगल्या प्रमाणात करण्याचा प्रयत्न करणार आहोत.